El Dorado.
तर नमस्कार मित्रांनो, मी संदेश आणि तुम्ही स्टार्टिंगला बघितलेलंच असेल की आपण कुठे चाललो. आता आम्ही कसारा गाडी पकडलेली आहे रात्रीची 9:52ची. आणि
नमस्कार मंडळी, आता आम्ही पोचलो आहे कसाराला, कसारा स्टेशनला. आणि आता तुम्ही बघू शकता, हे सर्व यंग जनरेशन आहे. ते काही जण चाललेत कळसुबाई, हरिहरला, डिफरंट डिफरंट लोकेशनला चालले. आणि आमचा मित्र बबलू. अजून येतात काही काही जण मागून पुढून असे आणि आम्ही इथं वाट बघतोय आता सर्वांची. तर नमस्कार मित्र, आपण आता आलो आहोत कसारा स्टेशनला आणि तुम्ही बघू शकता, हे कसारा स्टेशन आहे. तर अशी मस्त सजावट केली हे रेल्वे पोलीसवाले आहेत. आणि इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र आहे मस्त. आणि इथं झोपण्याची जागा आहे नाही, काबीज केलं नाही आमचा ग्रुप. रेल्वे सुरक्षा बल.
तर आता आम्ही कसारा स्टेशनवरून बायकार जातोय आणि तिथे गेल्याच्या नंतर आम्ही थोडा रेस्ट करून मग जा.
काय बोलतो ते? आता आम्ही अशी ट्रॅकिंग करत जाणार आहोत आणि थोडंसं विश्रांती नंतर हा बबलू शेट, बबलू शेट.
त्याला येऊन दे पहिले.
हे कुठे, खाली की वर? असं आम्हाला जायचंय आता. हे असं इकडे.
हे माझ्या नादाला लागतो चुकतीला इथं.
रात्रीचा खेळ चाले.
सकाळची वाट काढतायत बघा. काढता व्हिडिओ, व्हिडिओ घे यांचा. खालून की वरतून?
नाही नाही, लागत असेल.
Leading or guiding, whatever you think, today's trek. So very first thing, thank you for joining us. Thank you for joining Miles to Go. Thank you for believing in us. A very small and quick introduction round will do.
अरे, कहना क्या चाहते हो?
आपका नाम, आप कहाँ पे रहते हो एंड थर्ड थिंग, आपने कितने ट्रेक किए या फर्स्ट ट्रेक है, ठीक है? हरिहर फर्स्ट ट्रेक है आपका. Okay, next.
Manu, Mumbai में रहते हैं, सेकंड ट्रेक.
Second trek.
वॉट दिसत नाही.
तर आता आम्ही चाललो आहे हरिहर ट्रेकसाठी आणि आता आमचं इथून ट्रॅकिंग सुरू आहे, almost maybe 2.5 hours. So आम्ही टोटल 20 जण आहोत, इन्क्लुडिंग मी. सो गाईज, बघू आज आपला ट्रॅक कसा होता. मित्रांनो, आता आपण चाललो आहे हरिहरगडला. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे आमचे ग्रुप आहेत. तर टोटल आम्ही 20 मेंबर्स आहोत. सो आता आमचा ट्रॅक इथून चालू झालेला आहे आणि आम्हाला इथून जवळजवळ 2.5 तास लागतील हरिहरला जायचं. तर हा आपला रूट आहे. So let's go Harihar.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day.
तर इथून आमची सुरुवात होते पायवाटेला आणि इथून आम्ही भातशेतीमधून वाट काढत काढत असा निसर्गाचा रम्य सौंदर्य बघत बघत आम्ही
सांगा, सांगा.
बोला ना तुम्ही.
हरिहरच्या दिशेने निघालो.
कुठून
कसं जायचं ते तुम्ही सांगा.
वाटेत भेटले मामा, ते आम्हाला थोडीशी माहिती सांगतात.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बड़ा मकान है हमारा. हाँ, उसके लिए शीश का झाड़ है. हाँ, कि जाओ, पूरा रोड नहीं उधर.
अच्छा.
जंगल में जाना पड़ेगा. हरिहर समोर है.
अच्छा, चालेल, धन्यवाद काका. हा.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
जर तुम्हाला निसर्गाची जर मजा घ्यायची असेल तर हे इंटरनेट आणि मोबाईलच्या दुनियेतून बाहेर येऊन फक्त आणि फक्त नेत्रसुख घ्यायचं.
तर आपण आलेलो आता फक्त 10% आणि तुम्ही बघू शकता आपण तिथून आलो होतो ऑलमोस्ट तिथून. तर तिथून असे आपण ट्रॅक करत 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 आता वरती आलो आहोत आणि अजून आपण वरती जाणार आहोत तिकडे. So let's go. नमस्कार मंडळी, आता आपण हरिहरच्या ट्रेकला सुरुवात केली होती. तर तुम्ही बघू शकता आता इथे कशी वाट आहे ती, एकदम निमुळती वाट आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है.
आणि असं आम्हाला आपल्याला जायचं इकडून असं असं हळूहळू हळूहळू एकदम असं. हे असं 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 जायचं असतं इकडून असं वरती झाडीमधून असं.
ह्या दाट धुक्यामध्ये हरवलेली वाट शोधत शोधत आम्ही हरिहर गडाच्या दिशेने निघालो आहोत.
फोटो एक. आताच मी चढलेलो आहे आणि थकलेलो नाही आहे जरा पण.
चले, एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
Whispering pines, sing me.
जायचंय वर. सो गाईस, तुम्ही बघू शकता, आपल्याला इथून वरती असं जायचंय. असं आपल्याला चढत चढत असं वरती जायचं आहे इकडे त्या टोकाला, तिकडे वरती.
स्लिप होत रे बाबा.
हो, गाईस, तुम्ही बघू शकता, आम्ही असे असे इकडून, काही लोक इकडून येत आहेत आणि आपल्याला अजून तिकडे वरती जायचं आहे. नमस्कार मंडळी, आपण बघू शकता की आता आपण किती उंचावर आलोय ते. ॲक्च्युली खाली काहीच दिसत नाही. मोबाईल जर पडला तर झालं. तर इथून स्टार्ट आहे आमचा ट्रेक ॲक्च्युली इथून आणि 90 डिग्रीज तिथून स्टार्ट होईल त्या पॉईंटच्या इकडून. हां.
संदेश.
ए सावकाश सावकाश, ए काही करू नको तुला आता. लपडी नको ती.
थांब थांब थांब, लपडी नको.
अच्छा, हमको सिखा रिया है।
इकडे घे, असं घे. हा, मी बसतो पूर्ण.
सावकाश ए, अशी वाकून चाल ग, अशी उभी नको जाऊ.
तुला वाकून चाल. हा, घे ना पूर्ण.
हाँ, ऐसा है, नीचे झुक के जाना कभी भी चढ़ते समय. सो हा इथून ट्रॅकिंग पॉईंट आपला स्टार्ट होतोय. तो इकडून असा पूर्ण. व्हिडिओ पॉज केलं. ओके ओके, हा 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 हा, ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
What? Bro, what are you talking about, man?
2,000 years later.
संदेश, तू हे बरं आहे.
हा, कुठेस तू? नाही नाही, मी काढलंय.
हा, तू अख्खा याचा व्ह्यू घे, माझा व्ह्यू नको घेऊ.
थांब, आहे इथं. थांब.
एक पायरी चढलो.
ते
चलो, आ गया फोटो. हे चला लवकर संदेश. अरे वरती मी व्हिडिओ फोटो दोन्ही काढतोय, चला तुम्ही बिंदास. हे थांब बबलू तू. हा चल लवकर. वरती बघ, वरती बघ आणि तिथंच थांब. चल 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 लवकर. मागं ऐकून क्लोजून कोण. ए बबलू
ये बाबूराव का स्टाईल है तुले.
बघ मधी मधी बघ वरती. बबलू थांब तिथंच आणि वरती बघ. चल ये वरती बघ.
जसं आपण मेन दरवाजाने वरती आल्याच्या नंतर अशी निमुळती वाट असते, ज्याच्या डाव्या साईडला तुम्ही बघू शकता की आपल्या डाव्या साईडला काहीच आधार नाही आहे. जरी आपला पाय जर घसरला तर सरळ आपण खाली जाऊ शकतो. त्यामुळे या साईडून येताना एकदम काळजीपूर्वक.
सर गाईस, तुम्ही बघू शकता आमच्या इकडे आता आम्ही हरिहरगडला आहोत आणि तुम्ही बघू शकता इकडून असं जावं लागतं आणि या साईडला पूर्ण असं खाली बघितलं तर पूर्ण खाई आहे.
माकड आले तर
हे आमचे सर्व ग्रुप मेंबर आहेत इकडे पाठीमागे.
असंच मी बोलतोय, आपल्या तोंड बकवास चालू असतो.
आणि हा इथं बोलतात ना एक दुर्बीण म्हणून पहिला असं बघतात त्या टाईपमध्ये असं इथून आणि इकडून आपण असे जाणार आहोत.
ए चल ना, चतुर्भुज संदेश, ए संदेश, माकडाची पोटी आहे, ती पण दाखव.
हा माकडाची काय <laughs>
पोटी आहे, टॉयलेट.
गजब बेइज्जती है।
इधर देखो.
हरिहर ट्रेक हा एकदा तरी करावा असा ट्रेक आहे. आणि तुम्ही बघितलं तर एकदम 80 डिग्री अशा त्याच्या पायऱ्या आहेत आणि ह्या ज्या ज्या स्टेप दिल्या आहेत त्याला आपल्याला लेफ्ट साईडून असे खाचे दिलेत ज्याच्या सहारे तुम्ही वरती येऊ शकता.
हा चल चल, रेकॉर्डिंग.
ये ये वरती बघ.
हा बबलू, आपण ना हे सगळे उठले ना इथले पोरं, ना इथे ना स्लोपला सगळ्यांचे फोटो घेऊ. स्लोपला सगळे मस्त बसतील काय?
चालेल ना.
बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
हा हरिहरचा टेबल पॉइंट आहे आणि इथून अजून वरती जायचं आहे.
हॅकर बघ, हॅकर आहे हा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, हर हर महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम. Guys, hip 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 Chhatrapati Shivaji Maharaj की जय! भवानी, जय श्रीराम, हर हर.
हा टॉप व्ह्यू आहे ना आपला?
फक्त मोबाईल खाली नको पाडू.
आम्ही तिकडून आलो होतो, इकडून असे, इकडून असे येऊन असे असे असे.
अरे घुमके आने दे.
हा हरिहरचा शेवटचा पॉईंट आहे आणि इथे म्हणतात ना की जोपर्यंत आपण गडाचा शेवटचा पॉईंट कव्हर करत नाही तोपर्यंत गड आपला पूर्ण होत नाही. तसंच काय.
मस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र.
गडावरती असे छोटे छोटे पाण्याच्या टाक्या आहेत, तिथे आम्ही थोडीशी विश्रांती घेऊन मग आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो.
गाइस, पीछे देखो एक बार सब लोग.
चला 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 चला, वन साइड.
चला चला, one side, one side, one side.
हे असं बघून त्या काळातील लोकांचे किती कौतुक करावे तितके थोडे आहे. त्यांच्या कलाकौशल्याला
Guys, तुम्ही बघू शकता इथे आपली ही पूर्ण अशी 90 डिग्री आपल्याला खाली उतरायचं आहे.
सलाम आहे.
त्या साईडून असे. हा माझा मित्र उतरतोय आता इथून. ए थांब रे. इथून पूर्ण असे खाली.
चलो चलो चलो.
हे तू खाली बघ. हे पूर्ण व्हिडिओ काढतोयस ना माझा?
गडावरून उतरताना आणि चढताना एकच काळजी घ्यायची म्हणजे ती म्हणजे सावधगिरी, कारण की तुमचं एक चुकीचं पाऊल तुम्हाला धोक्याची घंटा दर्शवेल.
El Dorado.
चल खाली उतरते बघ, आपण उतरून घेऊ. संधू.
जस्ट ही वाट आहे, आम्ही या इकडनं आलेलो आहे. हा, जाऊया. या इथून लोक अशी खालून हे.
हरिहरगडाची गर्दी पाहता आम्ही थोडेसे तिथे थांबून राहिलो, कारण की जाण्यासाठी आणि येण्यासाठी हा एकच मार्ग होता. सो काही वेळ इथे थांबून आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघणार आहोत.
बाजू में भी है.
आता आमची उतरायची सुरुवात झालेली आहे गडावरून आणि इथून आम्ही उतरून सरळ जाणार आहोत ते जिथं आम्ही रात्री थांबलो होतो तिथं आमची जेवणाची सोय आहे. तर इथे सर्व फोटो सेशन करतायत आणि असेच आम्ही फोटो सेशन करून रिटर्न जाणार आहोत. तर तुम्हाला हा निसर्गाचं सौंदर्य आणि हा हरिहर ट्रेक कसा वाटला तो आम्हाला नक्की सांगा आणि असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. So see you, bye bye, see you in next video.